नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. मित्रांनो, हिरापूरचा तालुका जिल्हा Beed येतो. नदीचा फरक आहे फक्त, अलीकडं गेवराई येतो, पलीकडं Beed तालुका येतो. <clears throat> प्रत्येक मंगळवारी बाजार भरला जातो मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना पेजला फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. श्याम, कसे ते दातावर?
हे दोनदा चार दात.
दोन दात चार दातमध्ये. <clears throat> गाडीची वगैरे बोली?
हा, गाडीची अवताल अवताला बी आपण हाणून बघितलं.
अवताला हाणून बघितलेले आहेत का?
हा, चालू आहे.
अवताला चालू. तर पाहताय मित्रांनो, अवताला व गाडीला दोन्ही कामाला चालू आहे ते वासरं. दोन दात चार दात मध्ये जोड आहे. श्याम, त्यांना थोडं नीट उभा कर ना ते पाय असं. तर पाहताय मित्रांनो, मापाला चांगल्या मापाचे आहेत वासरं, मोठालेत, ठोकर येते मापाला वगैरे. पाहताय, दोन दात चार दात मध्ये जोड आहे. <clears throat> श्याम, काय यांची सांगायला?
त्यांचे सांगायला एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार रुपये सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल त्यांचे.
बर,
ते चार दात दोन दात आहेत.
हे कसे आहेत दाताला? चार दात दोन दात. हे चालू कशा कशाला आहेत श्याम? गाडीलाच फक्त आहेत, गाडीला चालू आहेत मित्रांनो. दोन दात चार दात मध्ये जोड आहे. यांचे किती आहे सांगायला?
त्यांचे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
त्यांचे
ते दोन सहा सात आहेत.
सहा सहा दात आहेत,
दोनशे पंच्याहत्तर हजार.
दोन्हीचे पंच्याहत्तर हजार रुपये. बर, हे सुट्टा आहे, त्याचे किती?
हे आहे चार चार दात याचे पंचावन्न हजार.
चार दात. बर, पंचावन्न हजार. ह्या मधल्या जोडीचे
हे चारी पट्टी दिली ही आपण विक्री केलेली.
चारी पट्टी विक्री केलेली आहे का? बर, किती कसा भाव केला, काय केला?
हे पंचायतच्या भावाने चारी चार दिली.
पंचेचाळीसच्या भावाने चारी व्यापाऱ्यांनी नेले शेतकरी?
हा, व्यापाऱ्यांनी इथं राजेगावपासून.
कुणाच्या व्यापाऱ्याला दिले? राजेगावच्या व्यापाऱ्याला पंचेचाळीसच्या भावाने दिलेले आहेत.
हा, चार
तर पाहता मित्रांनो, खोंड म्हैसूर होते, चांगले खोंड होते, चारी दिलेले आहेत पंचेचाळीस हजार रुपयांनी.
ते दोन्ही आदत आहेत.
हे दोन्ही आदत आहेत.
सकाळ सकाळ दिले.
हे सकाळी दिलेली. हे किती दिली जोड?
हा, हे एक एकवीस दोन एकवीस हजार रुपये
एक लाख एकवीस हजार रुपयाला दिलेली आहेत.
दोन्ही आदत आदत आहे दोन्ही.
दातावर कसे म्हणला होता?
हा हा, गाडीला अवताला चालू आहे.
आदत आहेत दोन्ही धरलेले. गाडी अवताला बी चालू.
अवताला पण चालू आहे.
तर पाहताय मित्रांनो, एक लाख एकवीस हजार रुपये किंमत झालेली वासरांची. तुम्हाला मागून थोडेसे वासरं दाखवतो, थोडी किंमत जास्त वाटेल तुम्हाला, मागून वगैरे बघून घ्या. तर पाहता, एक लाख एकवीस हजार रुपये किंमत झालेली वासरांची. सर्व शेती कामाला चालू असणारे वासरं होते आदतमध्ये. आणि इकडचे जे आहेत <clears throat> Mysore, हे चारही म्हैसूर पंचेचाळीसच्या भावाने विक्री केलेली.
पाहताय मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल जो आहे तो श्यामने आणला होता. त्यातले जवळपास म्हणजे आता बघा सहा सात वासरं त्यांनी विकलेली. शिल्लक त्याच्याकडे ही पलीकडचे तीन आणि ते दोन आणि त्यातला एक शिल्लक आहे फक्त. मग चार ते पाच वासरं शिल्लक राहिलेली इतक्या मालामधून. <clears throat> Shyam, number सांग तुझा एकूण.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणीस अठ्ठ्याऐंशी सोळा.
हा, दगडी शहाजनपूर, तालुका जिल्हा Beed.
दगडी शहाजहानपूर. तर मग आपण गाव
<clears throat> दर मंगळवारी इथं दावण असते मित्रांनो. हे मोठा लिंब आहे, इकडून हे वडाच झाड आहे आणि इकडे ही ग्रामपंचायत, त्याच्यासमोरच त्याची दावण असती. तुम्ही डायरेक्ट त्याला कॉन्टॅक्ट करून बैलजोड खरेदी करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आपण दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोड खरेदी करू शकता. हे जे सांग बरं.
त्याचे सांगायला पस्तीस.
पस्तीस आदत.
आदत.
बर, हे जे
ते सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. हे जे आदत आहे ना?
आदत.
हे जे
त्याचे बी सांगायला पंचेचाळीस.
हे जे बी पंचेचाळीस हजार सांगायला, आदतच आहे.
आदत.
बरं, गाडीला धरलेला आहेस कशाला?
नाही, गाडीला नाही झुकलेले आपण.
बर, हे कोणावाले ते पुढचे दुसऱ्याचे? बरं, हां, नंबर सांग.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव बहात्तर तेरा.
हम्म. ओके. काय सांगितले यांचे किंमत? काय सांगितली यांची हे वासरायची?
पासष्ट.
पासष्ट. दात लावलेले आहेत का आदत आहेत?
आदत.
बरं, ते पलीकडचे ते बी आदत आहेत.
आदत. हम्म.
त्यांचे किती?
सत्तर.
त्यांचे सत्तर हजार. व्यापारी कोणत्या गावचे आहेत?
दगडी शेजन.
दगडी शाजनपूरचे ते. बरं बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
नंबर नाही.
नाही.
आदत आहे, आदत. दगडी शेजन.
तर पाहताय मित्रांनो,
पलीकडे झुपले आपण, घरी झुपले दाखिला ना मामा.
या दोन्हीची जोड दिसती.
नाही मालक, हे खोटं नाही व्हायचं.
व्यवहार चालू आहे जरा त्यांचा.
नाही, वायदी देऊ नको बुवा.
दाद्या, किती ह्या जोडीचे? ऐंशी हजार. दोन दोन दात आहेत का आदत आहेत? दोन दोन. ते माग आहेत ते ते धरलेले, त्यांचे पासष्ट हजार. पासष्टच सगळ्यांचे. बर, तर बारक्याचे का? त्यांचे पासष्ट हजार रुपये मित्रांनो. या जोडीचे बी पासष्ट हजार. या बारक्याचे पंचवीस हजार सांगायला आहे. यांचे पासष्ट हजार आहेत सांगायला. इथे येऊन डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा मित्रांनो, बाजारात येऊन खरेदी करा.
पैसा किती यांचे?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. यांचे एकाहत्तर.
त्यांचे एकाहत्तर.
यांचे
अं, हे सुट्टे सुट्टे एक आले त्याची पस्तीस, पलीकडचे तीस.
सुट्टे सुट्टे. अलीकडचेच किती? तीस. बरं, त्याचे किती?
त्याचे तीस.
जे तीस हजार. ह्या जोडीचे
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दोन दोन दात आहेत का?
हा, एक आदत, एक दोन दात.
बरं, आदत दोन दात. आणि ह्या दोन्हीचे?
ह्याचे आणि ह्याचे पंच्याण्णव.
हा पंच्याण्णव हजार. बरं, नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो सात सव्वीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
पलीकडचे विकलेले आहेत ना ते?
हा, ते एक.
ठीक. किती या जर्श्याचे किती? जर्श्याचे किती?
बर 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 चालतंय. काय नाही, फक्त बावीस हजार.
बावीस. तांबड्याचे तीस हजार. दाताला
दाताला चार दात.
चार दात आहे. बरं, या बैलाचे
तिचे तेवीस हजार.
तेवीस. या जोडीचे पासष्ट हजार.
पासष्ट.
सांगा नंबर. नंबर सांगा.
नव्वद अकरा पन्नास सत्त्याण्णव अठ्ठेचाळीस.
कसे तर दातावर रे?
हे चार सहा.
बरं, चालू आहेत सगळे.
चालू सगळे कामाला.
बरं, काय सांगितले त्यांचे?
एक दहा.
एक लाख दहा.
हम्म.
पलीकडच्या वासराचे?
पलीकडचे तुझे पस्तीस सांगायला काही कमी जास्त होते.
बरं, या म्हैसूरचे
हम्म. म्हैसूरचे सांगायला चाळीस, काही कमी जास्त होते नाच.
चाळीस. त्याच्या पलीकडचे जे
त्याचे सांगायला पंचवीस सांगायला काही कमी जास्त होते.
कमी जास्त होईल.
हम्म.
बरं, हे हरणं बी तुझ्यावालाच आहे ना?
हा, माझ्याकडे ते सांगायला पंचेचाळीस हजार.
त्याचे किती? पंचेचाळीस. पलीकडच्याचे?
त्याचे सांगायला पंचेचाळीस.
त्याचे पंचेचाळीस आहे. बरं, कमी जास्त होईल व्यवहारात.
हा, कमी जास्त होते ना काही. हम्म.
बरं, सांग नंबर.
चौऱ्याण्णव एकवीस चौतीस त्रेपन्न तेवीस.
ठीक. राम राम. किती रेंजचे?
सांगाल पासष्ट.
पासष्ट हजार.
हा, आजच आहे.
आदत आहेत का दोन आहे? बरं, त्याचे आदत त्याचे किती?
ते बी आजच आहे. ते सांगायला ते सांगाल तीस हजार.
तीस हजार. बरं, सांग नंबर सांग.
त्र्याण्णव सत्तर सत्तर अठ्ठावन्न त्र्याऐंशी.
हा, ठीक.
याचे काय सांगाल?